भारत हा कृषीप्रधान देश असून येथे दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जाते. महाराष्ट्रात अमूल दूध हे अतिशय प्रसिद्ध आहे आणि बहुतांश लोक तेच पसंत करतात. अमूल हे मूळतः गुजरातमधील ब्रँड असले तरी महाराष्ट्रात त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो. दुधाचा दर्जा, सहज उपलब्धता आणि विविध दुग्धजन्य पदार्थांमुळे अमूलचे दूध लोकांच्या विश्वासाला पात्र ठरले आहे. गुजरातमध्ये मात्र सुलूम, बनास आणि सरस या ब्रँड देखील खूप प्रसिद्ध आहेत. हे सर्व ब्रँड गुजरात कोऑपरेटिव्ह डेअरीच्या अंतर्गत काम करतात. येथील दूध शेतकऱ्यांकडून थेट संकलित केले जाते आणि त्यामुळे त्यात पारदर्शकता आणि गुणवत्ता जपली जाते. गुजरातमध्ये दुधाचा वापर हा फक्त चहा किंवा पिण्यासाठी नाही, तर घरगुती मिठाई, श्रावण उपवासातील पदार्थ आणि रोजच्या जेवणासाठीही मोठ्या प्रमाणात केला जातो. पंजाब आणि हरियाणा हे दूध उत्पादनात आघाडीवर असलेले राज्य असून इथे वेकरा आणि विटा हे ब्रँड्स विशेषतः प्रसिद्ध आहेत. या राज्यांमध्ये दूध हे एक केवळ पेय न राहता जीवनशैलीचा भाग आहे. सकाळी चहा, दुपारच्या जेवणात ताक, रात्री दूध घेण्याची प्रथा इथे ठामपणे पाळली जाते. येथे गाईच्या आणि म्हशीच्या दुधाला प्राधान्य दिले जाते आणि लोक ताज्या दुधाला अधिक महत्त्व देतात. दक्षिण भारतात म्हणजेच तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये आविन, नंदिनी आणि मिल्मा यांसारखे स्थानिक डेअरी ब्रँड्स खूप लोकप्रिय आहेत. हे सर्व राज्य सरकारच्या सहकारी संस्थांच्या अंतर्गत चालणारे उपक्रम आहेत. येथे दुधाचा वापर मुख्यतः कॉफीसाठी, दक्षिणेकडील गोड पदार्थांतील आणि तसेच दैनंदिन स्वयंपाकात होतो. नंदिनी दुधाची चव, घट्टपणा आणि किंमत यामुळे ते दूध ग्राहकांमध्ये विशेषतः प्रसिद्ध आहे. उत्तर भारतात उत्तर प्रदेश, बिहार आणि राजस्थानसारख्या राज्यांमध्ये पराग, सारस, राजदूत असे ब्रँड्स प्रसिद्ध आहेत. अनेक ठिकाणी अजूनही लोक डेअरीपेक्षा थेट दूध विकणाऱ्या लोकांकडून दूध खरेदी करणे पसंत करतात. दूध आणि दही हे त्यांच्या आहाराचा एक अविभाज्य भाग असतो. गोड पदार्थांसाठी, लस्सीसाठी आणि विविध सण उत्सवात दुधाचा विशेष वापर केला जातो. प्रत्येक राज्यात त्यांच्या संस्कृतीनुसार दुधाचा उपयोग आणि त्यावरील प्रेम हे दिसून येते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.